नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी झटपट पद्धतीने भरपूर दिवस टिकणारं अगदी चविष्ट असं आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. बनवू बघू शकाल अगदी परफेक्ट असं आपलं लोणचं हे तयार आहे. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. लोणच्यासाठी लागणारं संपूर्ण साहित्य सर्वात प्रथम आपण बघून घेऊया. इथे एका भांड्यामध्ये बरोबर वजनाला दोनशे ग्रॅम मी आवळे घेतले. आवळ्यांचा आकार आपण मध्यम आकाराचा घेणार आहोत. जर मोठे आवळे असले तर त्याच्या ज्या फोडी तयार होतात ते अगदी मोठे तयार होतात, म्हणून इथे मी जेवढे शक्य आहे तेवढे मध्यम आकाराचे आवळे हे घेतले. त्यानंतर आपण आवळ्यांना दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कॉटनच्या कपड्याने त्यांना पुसून घ्यायचं. डायरेक्ट आपण फॅनखाली त्यांना सुकवून घेतलं तरी काही हरकत नाही. आणि जे आवळे आपण लोणच्यासाठी वापरणार आहोत ते अजिबात डाग नको हवे, त्यामुळे काय होईल, जे आपलं लोणचं आहे ते अगदी भरपूर दिवस टिकेल. त्यानंतर त्यासाठी इथे बरोबर पन्नास ग्रॅम मी मोहरीची डाळ घेतली, म्हणजे दोनशे ग्रॅम लोणच्यासाठी आपण पन्नास ग्रॅम मोहरीची डाळ घेतली. आपल्याला कितपत मसाला हवा आहे त्यानुसार आपण मोहरीची डाळ थोडीफार कमी जास्ती केली तरी काही हरकत नाही. त्यानंतर एक चमचा बडीशोप, आवडीनुसार लाल तिखट कितपत आपल्याला तिखट हवे त्यानुसार आपण तिखटाचं थोडंफार कमी केले तरी काही हरकत नाही. बरोबर दोनशे सॉरी दोन चमचे इथे मी लाल तिखट घेतले, एक चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, चवीनुसार मीठ, दीड चमचे मी इथं मिठाचा वापर केला आहे. थोडंफार आपण नंतर मीठ वा घातलं तरी काही हरकत नाही चवीनुसार. त्यानंतर लगेचच आपण आता आवळे हे घ्यायचे. त्यानंतर लगेच आवळ्यांचे आपण आता पीसेस म्हणजे त्याला कट करून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण अगदी स सुरीच्या सहाय्याने आवळ्यांना हे कट करून घेऊ शकतो. आपण आवडीनुसार लहान मोठे आपल्याला हवे तसे याचे तुकडे आपण तयार करून घ्यायचो. तर ह्या पद्धतीने आपण आता संपूर्ण आवळ्यांचे तुकडे करून घेणार आहोत. आपल्याला हवे तसे आपण लहान मोठे करून घेऊ शकतो. यापेक्षा देखील आपण एका आवळ्याचे म्हणजे हे पीस काढून घेतले आपण त्याचे देखील दोन पीसेस तयार करून घेतले तरी काही हरकत नाही. आपण ह्याच पद्धतीने संपूर्ण आवळे हे कट करून घेऊया. जो काही आवळ्यातला मधला बीचा भाग असतो तो ह्या पद्धतीने अगदी सहज आपण काढून घेऊ शकतो. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने आवळ्याचं लोणचं करून बघा, अगदी चविष्ट, आपल्या शरीरासाठी अगदी गुणकारी कसं हे आवळ्याचं लोणचं देखील होतं. पचनक्रिया चांगली होते. या निमित्ताने आपल्या पोटात आवळा हा जातो, आपले केस देखील अगदी छान त्यापासून छान राहतात. तर अशा पद्धतीने आपण आता संपूर्ण आवळे हे कट करून घेऊया. तर आपले कप आवळे हे कट करून झाले, लगेच आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ. जे आपण लोणचं तयार करणार आहोत तर एक ते भांडं एक तर प्लॅस्टिकचं हवं किंवा काचेचं, जर ॲल्युमिनियमचं किंवा स्टीलचं घेतलं तर आपलं भांडं हे खराब होऊ शकतं. तर इथं मी प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये आवळे काढले. त्यानंतर त्या लसणाच्या पाकळ्या देखील आपण काढून घेतल्या. लगेचच साईडला मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि जी मोहरीची डाळ घेतली त्यापैकी अगदी थोडीशी डाळ घेऊन आपण मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहोत. यामुळे जो मसाला असतो तो अगदी छान तयार होतो. तर ह्या पद्धतीने मी आता जेवढं शक्य होतं तेवढे आपण मिक्सरला बारीक ही डाळ तयार करून घेतली. तर आपली आता ही डाळ तयार करून झाली. त्यानंतर लगेचच आपण आवळ्यांमध्ये फिरून घेतलेली डाळ ही टाकून घेऊया. फिरून घेतलेली डाळ आपण आता यामध्ये संपूर्ण टाकून घेतली आणि जी एक्स्ट्राची होती ती देखील आपण टाकून घेणार. जे आवळ्यांना आपलं जे लोणचं मसाला असतो तो अगदी छान चिपकतो, त्यामुळे ह्या पद्धतीने मी ती करून घेतली. लगेच याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, जे संपूर्ण आपले बाकीचे मसाले होते आपण ह्या स्टेपला आता टाकून घेणार आहोत. यामुळे काय होईल, आपला मसाला हा व्यवस्थित आपल्या आवळ्यांना तो कोट होतो. तर ह्यामध्ये मी मीठ आणि लाल तिखट हे टाकून घेतले आणि त्याला व्यवस्थित ह्या पद्धतीने आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हा संपूर्ण मसाला आपला आता व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. यामध्ये आता टाकण्यासाठी आपण तेल हे गरम करून घेऊया. तर साईडला बरोबर मी पन्नास ग्रॅम इथे तेल हे घेतले. त्यानंतर लगेचच आपण एका भांड्यामध्ये हे तेल गरम करून घेऊया. आता आपण इथं थोडंसं तेलाचं प्रमाण जास्ती वापरतो, यामुळे आपलं लोणचं हे खराब होणार नाही, यासाठी आपण इथे तेल हे जास्ती वापरले. लगेच आपण तेल हे गरम करून घेतले आणि यामध्ये आपण जी बडीशेप होती एक ते दोन ह्या पद्धतीने टाकून घेतली आणि टाकून झाल्यानंतर जर आपली बडीशेप लगेच ओव्हर येत असेल तर लगेचच आपण गॅस हा बंद करायचा आणि गरम तेलामध्ये आपण घेतलेली संपूर्ण बडीशेप आपण यामध्ये टाकून घ्यायची. बडीशेप टाकून झाल्यानंतर अर्धा मिनिटानंतर आपण हिंग हा घालणार आहोत. जर आपण त्या स्टेपला हिंग घातलं तर हिंग हा करपण्याची शक्यता राहील आणि त्यामुळे आपल्या लोणच्याची चव देखील बिघडण्याची शक्यता राहील. तर आता आपण हे तेल पूर्णपणे गार हे करून घेऊया. तर आता मी कमीत कमी एक ते दीड तास आपलं तेल हे पूर्ण गार करून घेतले. जर आपण गरम गरम तेल घातलं तर लोणचं हे लवकर खराब होतं, म्हणून तेल घालताना घाई करून घेऊ नका, त्यामुळे आपलं लोणचं हे खराब होईल. तर पूर्णपणे आपलं तेल हे गार झाल्यानंतर लगेचच आपण घेतले गरम करून घेतलेलं संपूर्ण तेल आपण यामध्ये टाकून घेऊया. तर तेल हे घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असं आपलं लोणचं हे तयार झालं आहे. तर आपलं पूर्णपणे जे आवळे होते ते तेलामध्ये अगदी सहज बुडत आहेत, म्हणजे ह्यामुळे काय होईल, आपल्या आवळ्याच्या लोणच्याला बुरशी येणार नाही. जर तुम्हाला ह्यापेक्षा देखील थोडंफार तेल जास्त आवडत असेल तर आणखी थोडं जास्ती तेल घातलं तरी काही हरकत नाही, पण यापेक्षा कमी घालू नका, त्यामुळे आपल्या लोणच्याला लवकर बुरशी आणि खराब देखील ते होईल. अगदी छान असं आपलं चटपटीत लोणचं हे तयार झालं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून ह्या पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. आता आपण हे लोणचं एका काचेच्या बरणीत किंवा ह्या पद्धतीचा काचेचा एक डबा घेऊन त्यामध्ये आपण भरून अगदी सहज वर्षभर टिकून घेऊ शकतो. थोडंफार मध्ये हवेशीर ठेवायचं, त्यामुळे आपल्या लोणच्याला बुरशीही येत नाही आणि अगदी छान असं आपलं आंबट चवीचं लोणचं हे तयार आहे.